बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर आहे, मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा काय मोठी बातमी समोर आलेली आहे, लाडक्या बहिणींसाठी लवकरच जुलै महिन्याचा हप्ता मिळणार. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आदिती तटकरे मॅडम यांनी काय इथं ट्विटर ट्विट करून सांगितलेलं आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवलेली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाचे सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केलेली आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत की माहिती कशी सादर केलेली आहे, काय आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे समोर आलेलं आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे त्यांना, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. मोठी अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवलेली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख ज्या लाभार्थी आहेत अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ ते घेत असल्याची माहिती समोर आलेली आहे. यात काही लाभार्थी आहेत एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचे, या काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी समोर आलेल्या आहेत. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. काय महत्त्वाची माहिती आहे, मोठी अपडेट आहे. तसेच पुढे बघा, काही ठिकाणी पुरुषांनी सुद्धा दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांचा लाभ घेतलेला आहे, काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केलेल्या बाबी समोर आलेल्या आहे. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीसपासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख ज्या लाभार्थ्यांचा लाभ आहे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र असलेल्या लाडक्या बहिणींच्या लाभार्थ्यांपासून जून दोन हजार पंचवीसचा सन्मान निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. बघा, तात्पुरत्या स्वरूपात लाभार्थी स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख ज्या लाभार्थी आहेत तर त्यांच्यासाठी मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघूया त्या संदर्भात काय नवीन जी आर आलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता, आताच हा जी आर आलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा संदर्भात निधी वितरण्यास. बघा, तीस जुलैचा हा जी आर आहे, दिनांक इथे तुम्ही बघू शकता. तर तेरावा हप्ता वितरणासंदर्भात जुलैचा हप्ता वाटप करण्यासंदर्भात जी आर आहे. पुढे बघा, तर इथं बघू शकता तुम्ही सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वार्षिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मागणी एक क्रमांक एक इथं तुम्ही इथं बघू शकता. अशा प्रकारे इथं जो तुमचा निधी आहे तो निधीसुद्धा इथं वितरित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर एवढा एवढा इतका निधी तुम्हाला अर्थसंकल्प तरतुदीमधून इथं वगळण्यात आलेला आहे. एकोणतीस पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा जो अक्षरी आहे दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न म्हणजे तुमचे D B T D B T असलेल्या खात्यामध्ये आहे तो ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. त्याबाबत ही योजनेचा शासन निर्णय काय आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे लाडक्या बहिणींकरिता. बघा, मुंबई हे नियंत्रण अधिकारी तसेच कक्ष अधिकारी रोख महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई हे आहार संविधा अधिकारी आहे राहतील. सदरच्या वितरणात करण्यात आलेला निधी हा आहार संवितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेव लेखा D P V P D A प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीच्या राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडिया खाते क्रमांक इथे तुम्ही बघू शकता जमा करण्याच्या अनुषंगाने तात्काळ कार्यवाही करावी. सदर योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरित आर्थिक लाभ अदा करण्याची सदरचा निधी करण्यात यावा. बघा, म्हणजे जी आरमध्ये स्पष्ट सांगितले आहे की तुमचा जो निधी आहे बँक खात्यामध्ये जमा करण्यात यावा. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे. आणि सदर शासन निर्णय वित्त विभागांमार्फत अर्थसंकल्प निधी वितरण्यास प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या मर्यादित ठेव. बघा, मर्यादित तसेच वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ इथं तुम्ही बघू शकता अन्वये दिलेल्या माहितीनुसार निर्गमित करण्यात येत आहेत. बघा, सर्वात मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तसेच पुढे बघू शकता तुम्ही या कारवाईबाबत बोलताना स्वतः आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत की वारंवार सांगितलं, ज्यांनी चुकीचा लाभ घेतलेला असेल त्यांना कारवाई करू. एका व्यक्तीने तीस ते पस्तीस अकाउंट जोडलेले होते, मात्र ते अकाउंट आम्ही सील केले आणि कोणीही राहता कामा नये. बघा, कोणीही अपात्र राहता कामा नये यासाठी हे आमचे प्रयत्न आहेच. कोणीही अपात्र राहता कामा नये यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात प्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. आता थेट तुमच्या डी बी टी झालेल्या ज्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे, डी बी टी हस्तांतरणाद्वारे तुम्हाला इथे जी आरमध्ये मी माहिती सांगितलेली आहे की तुम्हाला हे खात्यामध्ये पैसे डायरेक्ट पंधरा पंधराशे रुपये जमा होणार आहेत. बघा, ज्यांना ज्यांना पंधराशे आलेले आहेत जून महिन्याचे, ज्यांना जून प्लस जुलै असा सुद्धा तुम्हाला हप्ता मिळेल. ज्यांना जुलै महिन्याचे मिळालेले आहेत किंवा ज्यांना मिळाले नाहीत तर त्यांना जून प्लस जुलै म्हणजे तुम्हाला असे पंधराशे पंधराशे तुम्हाला तीन हजारसुद्धा जमा होऊ शकतात आणि ज्यांना पंधराशे मिळाले त्यांना पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एवढे तीन चार गोष्टी करा तुम्ही. तुमच्या फायद्यासाठी मी नवनवीन आणि लेटेस्ट माहिती लाडक्या बहिणीसाठी घेऊन येत असतो. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.